कापूस लागवड केलेली आहे आपण आणि या क- आज अ, कापूस वेचणी सुरू आहे.
हं.
काय परिस्थिती आहे कापसाची?
पावसाची खूप वाईट परिस्थिती आहे. सततच्या पावसामुळे जे फुल फुगडी लागणारी होती ती आता परत तर काहीच दिसत नाही त्याच्यावर, आणि जी अगोदर लागली होती ती जास्त पावसामुळे संपूर्ण बुरशी लागल्यामुळे ती खाली पडून गेलेली.
आ- आणि आणि जे लाग पाहिजे, आता जो उत्पन्न येणार आहे ते क- ते किती येईल आणि लागलेला खर्च किती आहे?
हं. आता माझं कमीत कमी आठ नऊ एकर कापूस आहे, दोन अडीच लाख रुपये खर्च लागलेला आहे. आणि उत्पन्नाचा जर विचार केला तर सरासरी मागच्या वर्षापेक्षा पन्नास ते सत्तर टक्के घट आहे.
घट आहे.
म्हणजे समजून घ्या तुम्ही दोन तीन क्विंटल सरासरी ॲव्हरेज येईल.
येईल.
हो.
आणि त्याला अजून काय भाव काय मिळतो त्याच्यावर आहे.
भाव भावाचे उत्पन्न नाही तर भाव काय जास्त बी राहिला आणि कमी बी राहिला तर उत्पन्नच नाही येतं, भावाचा विचार करून काही फायदा नाही.
काय फायदा नाही. म्हणजे जो लागलेला खर्च आहे तो निघेल निघेल का तोही निघणार नाही.
बस बस तेवढा. काय तरी निघायला पाहिजे एवढी अपेक्षा आहे. लागलेला खर्च
आता वेचणीला जे मजुरं लावलेले आहे तो तो खर्च आणखी वाढेल.
हां, तो वाढेल, वेचणी खर्च बी वाढून जाईल.
आणि कापसाचे बरेचसे जे झाडं आहे ते लाल झालेले दिसत आहेत.
हो, ते जास्त पाण्यामुळे जे ना सततचा पाऊस.
सततचा पाऊस.
हो.
मग शासनाने काही कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी काही मदत दिली पाहिजे असं काय असं वाटतं का आपल्याला?
काय आता सरकार <laughs> काय मदत देऊनही एवढी तुटपुंजी मदत असते तर ती न दिलेली बरी.
न दिलेली बरी.
हां.